नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, सिच्युएशन्स व्हेकंट. या ठिकाणी रिक्त जागा भरण्यात येत आहे किंवा रिक्त जागा आहेत. शाळेचे नाव दिले आहे सरदार दस्तूर हाऊसिंग बॉईज हायस्कूल आणि ॲड्रेस दिला आहे. Invites applications for the following positions. खालील रिक्त पदांकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील या रकान्यात दिला आहे. Serial number 1, name of post, पदाचे नाव शिक्षण सेवक. पोस्ट एकूण दोन जागा भरण्यात येत आहे शिक्षण सेवक या पदाच्या. सब्जेक्ट विषय ऑल सब्जेक्ट, सर्व विषयाकरिता. क्लास वर्ग पाचवीकरिता. Qualification D.Ed TET paper 1, म्हणजेच या ठिकाणी 12वी D.Ed नंतर TET paper 1, TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा पेपर 1 उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर serial number 2, name of post, पदाचे नाव स्पेशल टीचर, एक जागा भरण्यात येत आहे. सब्जेक्ट विषय sports physical training PT, sports PT ही शैक्षणिक पात्रता आहे. क्लास 9 टू 10, नववी ते दहावीकरिता. Qualification BA BPEd. त्यानंतर आहे इन्फॉर्मेशन सूचना. Interested and qualified candidates can apply for above post with CV by 20 September 2025 to हे दिलेले ईमेल ॲड्रेस आहे. म्हणजे जे कोणी इच्छुक आणि पात्रताधारक उमेदवार आहेत, अशा इच्छुक आणि पात्रताधारक उमेदवारांनी 20 सप्टेंबर 2025पर्यंत दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर आपला CV पाठवायचा आहे. जाहिरात क्रमांक 2, SIM engineers requires for new plant at Nashik. Naveen plant नाशिककरिता रिक्त जागा भरण्यात येत आहे. नंबर 1, इंजिनियर्स, शैक्षणिक पात्रता BE oblique diploma in mechanical, 3 to 5 years experience in manufacturing industry. तर पहा, दिल्याप्रमाणे इंजिनियर्स या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे BE किंवा डिप्लोमा इन मेकॅनिकल, त्याचबरोबर 3 to 5 years experience, 3 ते 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे इन मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री. त्यानंतर आहे क्वालिटी डिपार्टमेंट, फाईव्ह पोस्ट, एकूण पाच जागा भरण्यात येत आहे क्वालिटी डिपार्टमेंटच्या. त्यानंतरची पोस्ट आहे प्रोडक्शन डिपार्टमेंटमध्ये फाईव्ह पोस्ट. त्यानंतर आहे design department, total four post, travel is must. त्यानंतर आहे व्हेंडर डिपार्टमेंट, फाईव्ह पोस्ट. त्यानंतरचे डिपार्टमेंट आहे प्लॅनिंग डिपार्टमेंट, टू पोस्ट, दोन जागा भरण्यात येत आहे. मेंटेनन्स डिपार्टमेंट, टू पोस्ट, या ठिकाणी सुद्धा दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर शेवटचे डिपार्टमेंट आहे सेल्स डिपार्टमेंट, एकूण थ्री पोस्ट, तीन जागा भरण्यात येत आहे. Travel is must. त्यानंतर serial number 2, CNC/VMC programmer, minimum 2 years experience in programming. तर या ठिकाणी दोन नंबरची जागा आहे. पदाचे नाव CNC/VMC programmer, म्हणून नेमणूक करण्यात येत आहे आणि या पदासाठी कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे प्रोग्रामिंगमध्ये. त्यानंतर serial number 3, CNC/VMC operator, minimum 2 years experience. 3 नंबरच्या पदाकरितासुद्धा कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्यानंतर serial number 4, milling operator या पदासाठी मिनिमम 2 इयर्स एक्सपिरियन्स. क्रमांक 4 या पदासाठी सुद्धा कमीत कमी 2 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे. त्यानंतर serial number 5, lathe operator, minimum 2 years experience. त्यानंतर आहे 6, serial number 6, stores executive. शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएट इन एनी स्ट्रीम, कुठल्याही शाखेमध्ये पदवीधर किंवा 3 इयर्स एक्सपिरियन्स. त्यानंतर आहे serial number 7, audit executive. पदाचे नाव ऑडिट एक्झिक्युटिव्ह. या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे graduate in any stream oblique 3 years experience. त्यानंतर serial number 8, travel desk assistant. Travel desk assistant या ठिकाणी ही जागा भरण्यात येत आहे. शैक्षणिक पात्रता एनी ग्रॅज्युएट, कुठल्याही शाखेतील ग्रॅज्युएट चालेल या ठिकाणी, पदवी, एक्सपिरियन्स ओन्ली आणि अनुभव आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन सूचना: Please send application with photo by email at, हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. या दिलेल्या ईमेल ॲड्रेसवरती उमेदवाराने कृपया आपला अर्ज फोटोसहित दिलेल्या ईमेल ॲड्रेसवर पाठवायचा आहे. कॉन्टॅक्ट संपर्क क्रमांक 0253-6614528 oblique दुसरा भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे 9552466493. Walk in interview, प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे 2:30 PM onwards, 2:30 वाजेनंतर या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे आणि हा ॲड्रेस दिला आहे. जाहिरात क्रमांक 3, वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत घेतली जाणार आहे. Required for furniture showroom at Pathardi. Pathardi या ठिकाणी फर्निचर शोरूम आहे. या ठिकाणी रिक्त पद भरण्यात येत आहे किंवा पदभरती करण्यात येत आहे. Number 1, administrative manager, male oblique female. तर या ठिकाणी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मॅनेजर या पदाकरिता पुरुषांमधून किंवा स्त्रियांमधून, महिलांमधून जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर 2 number, receptionist oblique PRO executive oblique front desk executive female. तर सेकंड नंबरमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून जागा भरण्यात येत आहे किंवा PRO executive किंवा फ्रंट डेस्क एक्झिक्युटिव्ह म्हणून जागा महिलांमधून भरण्यात येत आहे. त्यानंतर नंबर 3, व्हिज्युअल मर्चँडायझर ही या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर number 4, accountant, minimum 5 years experience, male female. Accountant या पदाची जागा भरण्यात येत आहे. कमीत कमी या पदासाठी, अकाउंटंट या पदासाठी कमीत कमी 5 वर्षाचा अनुभव आवश्यक आहे.
Male oblique female, महिलामधून भरल्या जाणार आहे जागा किंवा पुरुषामधून. त्यानंतर आहे नंतरचा नंबर इंटेरियर डिझायनर. पदाचे नाव interior designer. Can apply for part time job also, male oblique female. महिला किंवा पुरुषांमधून इंटेरियर डिझायनर या पदासाठी पार्ट टाईम जॉबकरिता महिला किंवा पुरुष या पदासाठी अप्लाय करू शकतात, अर्ज सादर करू शकतात. त्यानंतरचे पद आहे store keeper, male female. Store keeper या पदाची जागा भरण्यात येत आहे महिला किंवा पुरुषामधून. त्यानंतरचे पद आहे sales manager team leader. Sales manager team leader या पदाची भरती करण्यात येत आहे मेल ऑब्लिक फिमेल, महिला किंवा पुरुषांमधून भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे sales executive. Can apply for part time job also, male oblique female. तर जे कोणी इंटरेस्टेड आहे, इच्छुक महिला किंवा पुरुष, असे महिला किंवा इच्छुक महिला किंवा पुरुष सेल्स एक्झिक्युटिव्ह या पदाकरिता पार्ट टाईम जॉबकरिता ते या ठिकाणी अप्लाय करू शकतात. सॅलरी, पगार किंवा मानधन 25 to 30K with incentive. इन्सेंटिव्हसहित एकूण सॅलरी, टोटल सॅलरी या ठिकाणी मानधन मिळणार आहे 25,000 ते 30,000पर्यंत. त्यानंतर आहे इन्फॉर्मेशन, सूचना. डायरेक्ट वॉक इन इंटरव्ह्यू, सरळ थेट या ठिकाणी मुलाखत घेतली जाणार आहे आणि मुलाखतीसाठी ॲड्रेस दिला आहे the furniture stop, next to DMart, Pathardi शिवार, पाथर्डी, नाशिक. तर हा दिलेला ॲड्रेस आहे. जे कोणी इच्छुक, आपल्या शैक्षणिक पात्रतेनुसार, अनुभवानुसार जे कोणी उमेदवार आहे, तर या दिलेल्या ॲड्रेसवरती त्यांनी मुलाखतीला जायचं आहे. आणि अधिक माहितीकरता भ्रमणध्वनी क्रमांक दिला आहे, मोबाईल नंबर 9373090944. तर ही होती मित्रांनो सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.